शाळेची आठवण करून देणारी aambapoli ही रेसिपी आज मी बनवतीये. शाळेत मधल्या सुट्टीमध्ये aambapoli मिळायची, त्यामुळे ही छानशी रेसिपी डोक्यातनंच जाणारच नाही. तर आज आपण aambapoli ही रेसिपी लगेचच बनवूया. इथे मोठ्या आकाराचा छान गोडसर aamba घेतलेला आहे. त्याची सालं आपल्याला काढून टाकायची आहेत आणि गरही आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. हा जो गर आहे तो एक वाटीभर आपल्याला इथं मिळायला हवा. एक वाटी आंब्याचा गर आपण इथे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतला. यामध्ये पाव वाटी साखर आपण वापरतोय आणि छान याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट मी पॅनमध्ये काढून घेतेय आणि लो ते मीडियम फ्लेमवरती आपण ही पेस्ट जी आहे ती परतत राहणार आहोत. साधारण 7 ते 8 मिनिटं इथं मी आता परतून घेतली आहे. लगेचच यामध्ये आता आपण लिंबाचा रस ॲड करूया. तर अगदी थोडासा म्हणजे अर्धा चमचा लिंबाचा रस मी इथे ॲड केलाय. अजून एक मिनिटभर मी ही पेस्ट जी आहे ती परतून घेतली. तुम्हाला थिकनेस इथं जाणवतोय, छान रंगही आलेला आहे. थोडीशी दाटसर ही पेस्ट आपली तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम आपण इथे बंद करूया. आंबा पोळीचं हे मिश्रण तयार झालंय. हे आपण बटर पेपर ठेवलेलं आहे एका डिशमध्ये काढून घ्यायचंय आणि काढल्यानंतर पसरवून घेतेय. ताट तुम्ही बघा आता लहान मोठं कसंही घेऊ शकता. मी थोडंसं मध्यम आकाराचं इथं ताट वापरलंय. आता इथे व्यवस्थित पसरून झाल्यानंतर एक पूर्ण दिवस कडक उन्हामध्ये आपल्याला हे ताट जे आहे ते ठेवायचंय. आंबा पोळीचं जे हे मिश्रण आहे ते एकदम छान सुकलं पाहिजे. तर एकदम कडक ऊन होतं, त्यामुळे एका दिवसातच लगेचच ही aambapoli तयार झाली आहे. इथे तुम्ही बघता एकदम जसं आपलं जेली असते त्या टाईपमध्ये हे दिसतंय. आंबट गोड चटपटीत अशी मस्त रेसिपी आहे. आंब्याची ही जी पोळी आहे ती मुलांना पण नक्कीच आवडणार आहे. तर अशी एक दोन आंब्याची ही आंब्याची पोळी बनवायला काहीच हरकत नाहीये. रेसिपी कशी वाटली कळवायला बिलकुल विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा, तुम्हाला रोजच्या रोज छान छान रेसिपी पाहायला मिळतील. लगेचच संपलेली ही मस्त रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.